अरे कुणी रस्ता देताय का रस्ता? नांदलापूर येथे ST बस व TRUCK बंद पडल्याने तब्बल 3 तास वाहतूक कोंडी, वाहन चालकांचा आर्त टाहो. राष्ट्रीय महामार्गावर कराड नांदलापूर येथे मळाईदेवी पतसंस्थेच्या समोर कोल्हापूर बाजूला जाणाऱ्या लेनवर आज सकाळी 11 वाजता TRUCK आणि त्यानंतर 1 वाजण्याच्या सुमारास ST बस बंद पडल्याने तब्बल 3 तास वाहतूक कोंडी झाली. याबरोबरच नांदलापूर बाजूकडून उलट दिशेने बैल बाजार मलकापूरकडे जाण्यासाठी वाहने जात असल्याने वाहतूक वेळोवेळी जाम झालेली पाहायला मिळाली. तब्बल 3 ते 3.5 तासांनी DP Jain कंपनीच्या सुरक्षा विभागाने ही वाहने बाजूला काढली. त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. महामार्गावर TRUCK आणि ST बंद पडल्याने वाहन चालकांनी कुणी रस्ता देता का रस्ता असा आर्त टाहो फोडला. महामार्गावर वारंवार असे प्रसंग घडत असल्याने पोलीस कर्मचारी ठिकठिकाणी तैनात करणे गरजेचे आहे, अशी चर्चा वाहन चालकांमधून ऐकायला मिळाली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.